कोल्हापुरातील अन्न वस्त्र निवारा संस्थेच्या कचरा वेचक महिलांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनला असून शासनाने त्वरित महिलांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करावा, अन्यथा आम्ही आत्महत्या करू असा इशारा या महिलांनी दिलाय. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले की काम नसल्याने सर्व महिलांच्या रोजच्या जीवनमरणांचा प्रश्न निर्माण झालाय. यावेळी अनेक महिलांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत.
होतात खरं आमच्याकडं कुणीच लक्ष पण देत नाही. 4 महिने आम्हाला जी राशनला धान्य भेटते, गहू तांदूळ वैयक्तिक, त्यापेक्षा आम्हाला डाळ, तेल, साखर ही सगळी वस्तू आम्हाला मिळावी, ही आमची मागणी आहे. ही आता आम्ही लय वर्ष मागणी करतोय, 12 वर्ष मागणी करतोय, खरं ही काय मागणी आमची पूर्ण होत नाही. खरं दरवर्षी आम्हाला 4 महिने तरी पावसाळ्यात आम्हाला ही वस्तू आमची मिळायच पाहिजे.
नाही मिळालं तर शेवटाला आता उपाशी मरण्यापेक्षा इथं मरायचं.
मरायचं. मग आम्ही आता 4 महिने घरातच बसून असतोय. आमच्या घरात जे गळतंय, पाणी नाही, काय नाही, आम्हाला घरात मिळत काम धंदा मिळत नाही. आमचं पोटाचा हाल होत्यात.
अहो, इचून खाणाऱ्या लोकांनी काम कुठलं आलंय?
कागदा आता घ्यायचं, पावसाने भिजल्यावर मग कोण घेणार आहे ते? आमचे पोरं बाळ दवाखान्याचं पैसे खर्च नाही, आम्हाला पोटाला मिळत नाही, चहा पाणी मिळत नाही. मग म्हाताऱ्या माणसानं कुठं जायचं? आम्हाला काम मिळतं तरी मिळून देत. 4 महिने आम्हाला कडधान्य सगळं मिळून द्या. साखरे बसणं, चटणी बसणं, मिठा बसणं सगळं आम्हाला पाहिजे. खरं आम्हाला खायलाच काहीच नाही. हा, करोनामध्येच मिळालं होतं, मिळालं, त्याच्यावर आम्हाला मिळालंच नाही.
आम्हाला एकदाच मिळालं, त्याच्यावर नाही मिळालं.
कडधान्य बी नाही आणि काहीच नाही. आणि रेशन कार्डावर नुसतं का नाही गहू 4 किलो आणि तांदूळ 4 किलो.
तरी पण तुमचा आवाज भरपूर आहे.
हा, मग तेच खाऊन आम्ही मरायचं आहे काय? पोरबाळाला दवाखाना आहे, फुकटचा दवाखाना नाही, काय नाही, गोळ्या मिळत नाहीत. मग काय करायचं, काय खायचं माणसानं? कशावर जगायचं, कशाच्या जीवावर?
राजेंद्रनगरमध्ये राहतो आम्ही. कचराची महिला आहे आम्ही. भलेच किती वेळा तर निवेदन दिले तर आमचे कोण विचारपूस करेना. आम्हाला पावसाळ्यात 4 महिने आमचं जीवनवस्तू आम्हाला काय मिळत नाही. आमच्या घरात ते पाणी आलं. आम्हाला 12 वर्षे केल्याबद्दल आम्हाला हे असं आम्हाला खावटी योजना कायम चालू कचराच्या महिलेसाठी राहू दे.
काय तुमची मागणी काय?
कचराच्या महिला गहू तांदूळ मिळते, तर बाकीच्या वस्तू मिळत नाहीत. बाकीच्या वस्तूसाठी आम्ही काय करायचं? आमच्या मुलासाठी, बाळासाठी हे आम्हाला तुमच्या विचारानं सगळी काय जी लागती वस्तू ती आम्हाला मदत करावी अशी आमची विनंती.